नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील गुजगोष्टी या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, यावर्षी उन्हाळा नेहमीपेक्षा जरा जास्तच जाणवतो नाही का? ग्रीष्माची ही कात टाकून हा निसर्ग वर्षा ऋतूत शिरताना निसर्गात आणि आपल्या दैनंदिन जीवनात होणारे बदल अगदी शिताफीने आणि बारकाईने टिपले आहेत विदुला जोगळेकर यांनी ऋतू गाभुळताना या त्यांच्या निरीक्षणातून. आणि हो, गाभुळताना या सुंदर शब्दाला इतर कोणत्याही भाषेत भावार्थी शब्द खचितच सापडेल आपल्याला. सापडला तर आम्हाला जरूर कळवा. चला तर मग ऐकूयात आज ऋतू गाभुळताना. झोपता झोपता दूरदर्शन बातमी देतं, मान्सून 1 जूनपर्यंत केरळमध्ये दाखल होणार. मार्च, एप्रिल, 24 तास AC, cooler, पंख्याला आचवलेलं शरीर, पहाटे पहाटे पायाशी असलेलं पातळ चादर, बेडशीट साखर झोपेत कधीतरी अंगावर ओढून घेतं. तेव्हा खुशाल समजावं ऋतू गाभुळतोय. ऐटीत झाडावरून मोहित करणारे बहावा, पलाश, गुलमोहर वाऱ्याच्या खोडशाळपणाने पायाशी पायघड्या पसरू लागतात. झाडावरचं कैऱ्यांचं गोकुळ रिकामं होऊन गेलेलं. एखादा झाडावरच पिकलेला आंबा खाली पडून केशरकोय सांडतो. जांभूळ करवंदांचा काळा जांभळा रंग जमिनी रंगवू लागतो. तेव्हा खुशाल समजावं ऋतू गाभुळतोय. आई आजीची लोणच्या साखरंब्याची घाई, कोठीत धान्य भरून जागेवर ठेवायची लगबग, गच्ची गॅलरीत निवांत पहुडलेली चीजवस्तू आडोशाच्या जागी हलवायची बाबा आजोबांची गडबड. तेव्हा खुशाल समजावं <laughs> ऋतू गाभुळतोय. ताटातला आमरस सर्रासपणे गोडच लागतो. साखरेची गोडी त्याला आता नकोशी होते. उरलेल्या पापड कुरडया आता हवाबंद डब्यात जाऊन बसतात. डाळ, पन्ह, आईस्क्रीम, सरबतं सवयीची होत जातात. माठातल्या पाण्यात एखादी भर आताशी कमीच पडते. तेव्हा खुशाल समजावं ऋतू गाभुळतोय.
दुर्वास ऋषींच्या आविर्भावात आग ओकणारा रवी काळ्या पांढऱ्या ढगांशी सलगी करू पाहतो. मेघनभात अडकलेली किरणं सोडवता सोडवता असाच दमून जातो. भास्कराचा धाक कमी झाल्याचं पाहून वाराही उधळतो. गच्ची, दोरीवरचे कपडे, गाद्यांवर आता लक्ष ठेवावं लागतं. तेव्हा खुशाल समजावं ऋतू गाभुळतोय. निरभ्र वाटणारं आकाश क्षणात आभाळ होऊन जातं. ऊन सावलीच्या खेळात चराचर सावळं होतं. वीज गडगडाटानं रसपोळीनं सुस्तावलेली दुपार धावपळीची होते. झाडांवरच्या पक्ष्यांची किलबिल किलबिल न राहता नव्या स्थलांतराची भाषा बोलू लागते. उफाळत्या जमिनीत नांगर फिरू लागतात. मोगऱ्याचे ताटवे विरळ होऊ लागतात. मृदगंधाचे वास श्वासात विसावून जातात. खुशाल समजावं तेव्हा ऋतू गाभुळतोय. उंबऱ्यावर आलेल्या त्या वर्षेला भेटण्यासाठी देहमनाने आपणही आतुरतो. तेव्हा अगदी खुशाल समजावं ऋतू गाभुळतोय. तेव्हा अगदी खुशाल समजावं ऋतू गाभुळतोय.
मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका गुजगोष्टीसह. तोपर्यंत हरिओम. सर्वम कृष्णार्पणमस्तू. धन्यवाद.